शुभ दिवशी आज आपण प्रचाराचा नारळ इथून आपण सुरुवात करत आहोत गणपती मंडळापासून. आता सर्वांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहे. साके काय प्रियांका साकेत जगताप या एक नगरसेविका आहेत, बंडू आहेत.
प्रियांका.
या सर्वांना आपण एक, आम्ही उमेदवार नाही आहे, आपण सर्वजण उमेदवारच आहोत. या दृष्टीने सर्वांनी काम करायचं आहे आणि हक्काचं जे आपलं काम आहे, कधी जर कुठलंही राहिलेलं असेल, संजय सर तुमच्या पाठीमागं आहेत. त्यांनी सर्व जबाबदारी सासवडची घेतलेली आहे आणि त्या सासवडचा अजूनही राहिलेला काय पर्यटन आपल्याला थोडाफार राहिलेला आहे आपल्या हातामध्ये. आत्तापर्यंत केलं, एक 2-3 वर्ष आपल्याला मिळालेलं नाही. त्याच्यामध्ये वडणे साहेब होते, काका होते, सर्वजण आम्ही मागची नगरसेवक होतो. त्याच्यामध्ये उर्वरित जी राहिलेली कामं आहेत, तुम्हाला शब्द दिलेले आहेत की काही कामं राहतील आपल्याकडं, तर ती सर्व कामं इथून पुढे सर्व पूर्ण होतील अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करते. आणि सर्वांनी एकमुखाने पाठिंबा द्या की सासवड हे आपल्याला एक उच्चांकी करून दाखवायचं आहे. सासवड शहर एक आदर्श शहर म्हणून आपल्याला करून दाखवायचं आहे आणि संजय सरांना सर्वांनी पाठिंबा द्या त्याच्यामध्ये.
आहेत त्या चिन्हासमोर सगळ्यांचं त्या चिन्हासमोरचं बटन दाबून सर्वांनी आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं एवढं एक आवाहन करतो.
आपल्यामध्ये जनमानसांच्या मध्ये उठणारे, प्रत्येक घराशी नाळ असणारे आणि या भागातल्या समस्या माहीत असलेले उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. सर्वप्रथम नगराध्यक्षपदी आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका आनंदी काकी जगताप यांना पक्षानं अधिकृतरित्या तिकीट देऊन त्यांचाही फॉर्म दाखल केलेला आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके, आपल्यामध्ये नेहमी असणारे मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते आदरणीय प्रदीप उर्फ बंडूशेठ राऊत यांनाही पक्षाने तिकीट दिलं. आणि त्यानंतर सौभाग्यवती प्रियांका साकेत जगताप यांनाही पक्षाने तिकीट दिलं. त्याबद्दल मी आदरणीय संजय सर, आदरणीय आमच्या मार्गदर्शिका राजवर्धिनीताई वहिनीसाहेब, त्याचबरोबर सर्वच पक्षाच्या श्रेष्ठींचं या ठिकाणं प्रथमतः एक मतदार म्हणून आणि या सोसायटीचा नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण अतिशय सक्षम उमेदवार तुम्ही आमच्या या भागासाठी दिलेले आहेत. आज या ठिकाणी मी मागे काकी आपण या ठिकाणी जमलो होतो, आमदारकीच्या वेळेस आम्ही बसलो होतो, आपण त्यावेळेस सर्व सोसायटीने एकत्र होऊन सरांच्या पाठीशी आपण उभे राहिलो होतो. आजही आमच्या सोसायटीतल्या मी सक्रिय म्हणजे या ठिकाणी सांगू इच्छितो की कुठल्याही समस्या अशा आमच्या नाही आहेत मोठ्या, त्या आम्हाला सोसायटीमध्ये सगळी मुलं, सगळी जी राहणारी लोक आहेत या सोसायटीमध्ये वहिनी साहेब म्हणजे तालुक्यातल्या प्रत्येक गावातली किमान 5 कुटुंब या सोसायटीमध्ये राहतात. त्यामुळे इथं जो आपण काम करतो किंवा इथं जसे आपण लोकांना सर्व्हिस देतो तो सगळा मेसेज तालुक्यामध्ये जात असतो. आणि सरांनी आमच्यासारखी मुलं सरांच्या विचारांना प्रेरित होऊन पक्षकार्यामध्ये आणि संघटनेमध्ये या ठिकाणी.
आवाज तिथे शेवटपर्यंत गेला पाहिजे आपला. हा,
नमस्कार, मी सौ प्रियंका साकेत जगताप, गट नंबर 9 मधून उभी राहत आहे. मी पण ह्या भागाचा विकास करेल अशी मी अपेक्षा हे करते, सांगते सगळ्यांना.
जी तांदळे असतील, पापळ सर असतील, सुभाषजी मारणे असतील आणि खऱ्या अर्थाने या सोसायटीचं विशेषतः सगळ्यांवरती आता सांगितलं की विशेषतः काकांवरती सगळ्यांचं प्रेम आहे, सासवडमध्ये सगळ्यांचं प्रेम आहे आणि संजयजी जगताप यांच्या नेतृत्वामध्ये सासवडमध्ये या नगरपालिकेचा चांगल्या प्रकारे विकास करण्यासाठी सकाळीच आम्ही विजयजी वडणे जे आमचे मार्गदर्शक यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला काकी सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही लगेचच आज प्रचाराची सुरुवात चालू केली. खऱ्या अर्थाने मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण आणि कुठल्याही प्रकारची समस्या सांगण्याची तर वेळ येणार नाही, परंतु आत्ता सांगतो कुठली जरी छोटी का समस्या असताना, जसं की ड्रेनेज लाईन असेल, महावितरण संदर्भात काही गोष्टी असतील या भागात आता मी मध्यंतरी बऱ्याच आमच्या सर्व माझ्या भगिनी महिला आहेत, सगळ्यांनी मला मध्यंतरी मी बैठक घेतली त्यावेळेस बऱ्याच अडचणी काका या ठिकाणी म्हणजे छोट्या छोट्या सांगितल्या होत्या. तर नमो उद्यानच्या माध्यमातून या उद्यानाचं आदरणीय संजयजी जगताप सरांनी मध्यंतरी या खात्याचे आपले मंत्री महोदय यांना पत्र सासवड शहरामध्ये दिलं होतं. त्यात विशेषतः आपल्या या तारादत्त पार्क या ओपन स्पेसमधल्या जागेचं नमो उद्यानामध्ये मंजूर झालेलं आहे. फक्त आता इलेक्शनच्या काळानंतर ते चालू होईल. तसंच सासवड शहरातल्या अनेक उद्यानं ही एक उत्कृष्ट आणि वॉकिंग स्ट्रीटच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे नियोजित होतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या सर्वच उमेदवारांना म्हणजे वरती नगराध्यक्षपदासाठी आदरणीय आनंदी काके असतील, आपले बंडूशेठ राऊत असतील आणि सौ प्रियांका साकेत जगताप यांना बहुमत असं देऊन आणि प्रचंड मताने निवडून आणायचंय. सासवडमध्ये एक ऐतिहासिक असा विजय सर्वांना मिळवायचा आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण समस्या येणार नाही एवढंच सांगतो. धन्यवाद
यानंतर 2 मिनिटं फक्त साकेत बोलेल आणि मग आपण नारळ फोडूया.
सगळ्यांना.